चेस बोला, चेस जोरात. अरे बाप, अरे बाबू, बाबा हावरा आमचा बाबू.
बाबू आवरा.
तिसऱ्या दीदीला तिसरा मटका.
हा दे दे.
आणि मग ते कागदावर का, मग डिश मध्ये का नाही?
खायला डिशेस नाहीयेत.
आजच्या दिवशी आयुष्यमान भव. Hello everyone, welcome back to our channel. So आज आहे makarsankrant, तर मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज आमची मॉर्निंग लवकर झालेली आहे आणि आज कलर बघा ब्लॅक. आजच्या दिवशी ब्लॅक घालतात, तर मी आज शोधून शोधून कपाटातून माझा ब्लॅक टी शर्ट काढलेला आहे. कसा दिसतोय? मला तर मस्त दिसतोय. बायको बोलते की मस्त दिसत नाही. अरे यार, पण मला मस्त दिसतंय. आणि तिने बघा काय घातलंय, पोपटी पोपटी. अरे कारण पिवळ्यावर आज संक्रांत बसलेली आहे त्याच्यामुळे. अरे पिवळा पण आहे.
ए पिवळे पिवळा घालायचं नाहीये आज.
हा हा, आज पिवळा घालायचा ना.
माझा पिवळा नाहीच आहे, माझा पिवळा नाही.
हा ग्रीन आहे, ग्रीन आहे. आणि श्रेयाने काय घातलंय?
श्रेयांच्या अंगावर नाही.
अरे टिपके टिपके घातलेले आहेत. सो मस्त उठलो सकाळी आणि आज लवकरच उठलो, एकदम फ्रेश वाटते, एकदम फ्रेश. सकाळी गेलो मार्केटला गेलो, काय घेऊन आलो मी? दूध घेऊन आलो. श्रेयांचं दूध संपलेला, दूध घेऊन आलो. आणि मी सकाळी झाडू काढलेला, तो अर्धवट काढलेला. तरी बघा इकडे सगळी आता झाडूची तयारी चालू आहे, सगळा क्लीनअप चालू आहे. आणि आज संक्रांत आहे, तर बघूया आता पुढे काय काय करतो ते.
आमच्या डॅडाला कामाला लावलाय.
मटकी बांधतो, मटकी, मटकी नाही सुगडी बोलतात ना याला.
मटकी सुगड सुगड.
सो आता सुगडींचं काम चालू आहे.
घाई घाई चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे ते माझी. पूजा पण पटकन करून घेते आणि निकेशला म्हटलं पटकन मला धागा बांधून दे.
बघा दरवर्षी धाग्यांची
आणि आमचा ढोल बघा, ढोल. <laughs>
तयारी चालू आहे. आता
चला आपण बाप्पा करूया. चल बाप्पा
सगळं हे करतो आणि मग दाखवतो आमची पूजा कशी आहे ती. इकडे आमचं रांगोळी प्रदर्शन चालू आहे. हे बघा, फक्त फुलांची काढलेली आहे, रांगोळीची काय काढली नाही, कारण आमचे पोरग जाऊन उडवून टाकेल ना, त्याच्यामुळे.
प्रदर्शन हेच ठेवू दे, नाही हे अशी खेळायला पाकळ्या त्याच्या.
तो तसाच करणार आहे, त्याला दिसला की तो उचलून टाकणार आहे.
सिम्पल सिम्पल फक्त पाकळ्या असं थोडं पसं, कारण की आज जरा चांगलं घर जरा डेकोरेट केलं पाहिजे ना.
हा डेकोरेशन केलंच पाहिजे, makarsankrant आहे वर्षाची.
आणि डेकोरेशन बघा आमचं घरातला.
हा इकडे असा पडलेला आहे सगळा, तो असो, एंट्री तर चांगली पाहिजे ना.
चला झालं, सिम्पल सिम्पल केलं एकदम.
ओके, तर इकडे आम्ही तयारी करून ठेवलेली आहे. आम्ही म्हणजे मीच केलेली आहे. हे बघा, नाडे बांधताना बघितलेत, सुगडी पूजाची तयारी केलेली आहे. आणि काय करणार, कालपासून आजारी आहे. सकाळी थोडंसं बरं वाटलं, आता परत वीक आहे, आहे ना.
आहे ना, कसं तरी होतं, चक्कर करते नुसते नुसतं वीकनेस, अंग पूर्ण पेन होते माझं.
आता काय करणार, इकडे चौरंग पण मांडून ठेवलाय.
सकाळपासून खुश होते सगळे.
सकाळपासून बोलते खुश होते, आता डाऊन झाले. बोलू जाऊ दे, नको करू.
काय त्याचं कालपासूनच चाललेलं निकेशचं, नको करू नको करू.
तर आता बोलते नाही करायला पाहिजे.
म्हटलं करेल, सुगडी तर पूजायला पाहिजे. हळदी कुंकू तर मी नंतरच करणार आहे, फक्त सुगडी पूजून मुलींना सुगड देईन. पण ते माझ्या ताकदच नाही राहिली आता.
आता काय करणार.
आता सगळा लफडा झालाय, सगळा इकडे सामान तर रेडी केलाय. आता बघूया, थोडीशी झोप काढतोय.
पूजा करून बसते, बघते.
मग पूजा कर थोडीशी आणि थोडीशी झोप, आणि मग नंतर बघू आपण पोरींना बोलू जर जमलं तर, नाही तर मग राहू दे. ओके चल.
तर आता पहिली पूजा करते मी. आणि असं झालं ना, मग काही वस्तू पण मिळाल्या नाहीत. मेन बोरच नाही भेटली. ती मोठी बोरं होती, एवढी अशी मोठी मोठी. आपल्याकडची शेतावरची छोटी छोटी बोरच मला मिळाली नाही. ते होती पण ती संपली. मला लेट झाला जायला. आणि तिळगुळ पण नाही बनवलेत.
तिळगुळ आम्ही आणले रेडीमेड,
रेडीमेड आपले फक्त 5 सुगडींपुरते फक्त मी 5 तिळगुळ घेऊन आली.
बस झाले. तुम्ही तुमच्याकडे जर शिल्लक राहिले ना तर येताना आम्हाला घेऊन या, मला तिळगुळ खायचे आहेत.
आणि एवढं मला एकदम विकनेसच आलेला आहे. पण पहिली सुगडींची पूजा करते आणि संध्याकाळी इथे खाली भरपूर मुली खेळतात, त्यांना बोलवीन, मग त्यांना ती सुगडी देईन मी पूजा करून.
एक आवाज दिला की भराभर भराभर येतील वरती, फक्त पण पाचच लपून छपून पाच बोलवून घेऊन येईन.
आणि माझा हळदी कुंकू आहे ते मी नंतर करणार आहे, कारण की शिवचं पण बोरनान करायचं आहे आणि माझा हळदी कुंकू एकाच दिवशी करेल. आज करायला आज नाही टाईम म्हणून आज नाही केलं. माझी तब्येतच डाऊन आहे 2 दिवसापासून. होण्या होण्या चाललेलं, करू की नको पूजा असंच माझं चाललेलं. निकेश तर नाहीच बोलत होता, पण मी रात्री गेले आणि रात्री सगळं हे सामान घेऊन आली. त्यात पण मला 2-3 वस्तू मिळाल्याच नाही. एवढं जेवढं भेटले तेवढंच घेतले मी. पटकन आता हे भरते सुगड आणि मग पूजा करते आणि थोडा आराम करेल.
हां पहिले आराम कर आणि मग नंतर पोरीना हाक मारतो.
तिळगुळ घे
नंतर दे मला, आत्ता नको.
आणि गोड गोड माझ्यासोबत लाईफ टाईम
हां हां बोलणार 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 बोलणार, वादच नाही
आयुष्यभर जोपर्यंत जेवढा सोबत आहेस तोपर्यंत गोड गोड बोल. ते चल भरते, मला हेल्प कर ये.
करणार. सर इकडे बघा पूजा चालू आहे आमची. हा बघा गणपतीचा हे घेतलेला आहे, काय याला बोलतात, करंडा.
करंडा.
गणपती बाप्पा मोरया. आणि इकडे अशा 5 प्रकारच्या 5 हंड्या ठेवल्यात.
हे हांड्या काय रे निकेश, सुगड बोल ना आजच्या दिवशी.
मग काय सुगडी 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 ठेवल्यात, त्याच्यामध्ये सगळा मटेरियल मगाशी दाखवलेला टाकलेला आहे.
सगळं ते
आणि इथे आता सगळा
केळ्यांचं काही सगळीकडे तुकडा टाकतात केळ्याचा, पण मी नेहमी केळं अख्खंच टाकते. आणि केळी पण अशी मिळाली, ती मोठी मोठी मिळालीत, ती याच्यामध्ये राहत नाही सुगडीमध्ये. आणि सुगड झाल्या छोट्या आणि मटेरियल झाले भरपूर. आला
श्रेयान बाप्पा हो बाप्पा, तो बाप्पा केलाय.
तो बाप्पा,
कुठे आहे बाप्पा? हा बघ
आमची झोप झाली, आम्ही उठलो. अगं बाप्पा केलाय मम्मानी.
आले. बाप्पा कर, बाप्पा कर. नाही ए बाप्पा नाही करत.
बघ तो काहीतरी वेगळंच काय आहे ते. बाप्पा केलाय ना मम्मानी.
बाप्पा कर चल.
लवकर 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 बाप्पा कर.
हा चल पटकन चल. बाप्पाला मोरया कर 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 कर, मोरया कर, मोरया कर, हे मोरया करा, हे बाप्पाला मोरया करा.
करा मोरया, करा मोरया,
तो ओढायचा त्याला एक काहीतरी पाहिजे. हा बाप्पा, गणपती बाप्पा बघ
चला मोरया. आले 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 बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
घाबरत घाबरत चाललाय. हा
बस बस बस. श्रेयांच्या आवडीचा गाणी लागलेला हा बघा, आहे ना, किती खुश आहे. अरे वा, कुठला गाणे बघा, गुलाबी साडी. बऱ्याच दिवसांनी फुल खुश आहे. अरे वा वा, एवढा खुश, डोळे बंद करून मी आहे इथं पडशील. हा, आणि आता संध्याकाळ झाली, आता छोट्या मुलींना बोलवायची तयारी. आणि बघा रेडी, माझा काढ, मी पण दिसतो ना आरशात नाचताना, आरशात मी पण दिसतो ना.
ब्लॅक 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 ब्लॅक.
आज ब्लॅक ब्लॅक आहे मकर संक्रांती. सो आता पोरीना बोलवतो, पोरीना हाक मार, चल पटकन.
आणि पटकन करून घेऊ. आणि आमची आता घाई झालेली आहे, आम्हाला जायचं आहे आज वॅक्सिन, बाबूची आज वॅक्सिन आहे. आया हा बघ झाडू,
हा बघा आहे ना. ओ झाडूवाले मामा, झाडूवाले मामा, ठेवा ठेवा.
ते तो काकाला जा
या एकटी झालीस?
नाही, ते लोक तिथे बोलू त्यांना मी.
कोण कोण? हा बोलव त्यांना पण, चौघींना घेऊन ये. अरे आमच्या दिद्या आलेल्या आहेत. या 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 या. कधीपासून वाट बघतो आमच्या बाबू वाट बघायला चांगला वेलकमला राहिलेला बाबू. अरे या, welcome केला ना. अरे बाप रे, चार चार दिद्या आल्या. बाबू welcome करायला थांबला, बाबू पण आला. बस दमले असाल ना तुम्ही खेळून खेळून. कोणी कोणी पतंग उडवली?
मेली.
दोघींनीच. किती वर गेलेली?
वरती.
लय वर गेलेली. मग तो धागा कापून टाकला की परत रिटर्न बोलवली ती पतंग?
हो. रिटर्न बोलवली.
कापून उडून सोडून दिली ना. अरे बाप रे.
रिटर्न बोलवली.
हा,
मी रिटर्न बोलवली. हवा गेली तर खाली आली.
हवा गेली तर खाली आली. मग गाणं कोणते बोलले?
हा, कुठलीच नाही.
गाणे कोणते बोलले? उडी उडी जाय, उडी उडी जाय दिलकी, असं नाही गाणे नाही बोललेत. तर आमच्या बाबू पण किती खुश झाला. एक कोण आलाय?
किती आल्यात ना
चार चार दिद्या आल्या. बाप रे,
मला खायची.
आम्हाला खायची आठवण नाही. आणि आमच्याकडे काय
घरच्या घरी जुगाड केलाय. मग वेफर्स होते आणि पेढे आणलेले कालच खायला, ते मी पेढे आणि वेफर्स त्यांना देते. काहीतरी मुलींना चॉकलेट्स वगैरे माझ्या वाटणे खायला.
आणि मग ते कागदावर का, मग डिश मध्ये का नाही?
डिशेस नाहीयेत, पेपर डिश त्या काय खाणार नाही तिथे ना, म्हणून मग पेपर मध्ये घेऊन जाते.
अरे बापा. हा ओके ओके, शॉर्टकट शॉर्टकट आहे बघा.
आता पटकन खायला.
बीबी याच वीक मध्ये यावरती
हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे.
हळदी कुंकू नंतर आहे, आता संक्रांतीचे पहिले हे छोट्यांना.
हा छोट्या मुलींना एक दोन. ए तुम्ही पण रिटर्न लावायचा. हा तुम्ही पण लावायच्या काकीच्या.
ती लावते.
आले बापले, ही किती लाजते. श्रेयान तुझ्या नाही.
ती लावत हवा.
अरे
कितीला आहेस तू? ती मोठी आहे.
हा, आणि ही शेजारी ना आमची. हा, काल गाडीच्या हँडलवर कोण टांगत होता? कोण लटक रहा था? हा तू ना टूटेगा. हा ऐसा नहीं करने का.
एक गवळी आहे ना पाचवा, पण पाचवा जे सुगड आहे ना ते नवऱ्याला देतात, त्याच्यामध्ये तुला देणार आहे मी.
हा हा हा, नाही तर पाचवा गवळी होता आमचा मस्त पैकी.
आणि हा मग गवळी होता ना मस्त. रिपीट रिपीट मला बोला.
ए जोर जोरात बोला
घ्या, गोड गोड बोला.
आणि सगळ्यांची पटापट नावं सांगा. तुझं नाव सांग पटकन.
आरवी, स्वरा, समृद्धी, सूर्यांशी, आर्य.
आरवी. तुझं नाव? स्वरा. समृद्धी. आणि तुझं? अरे बापरे, मस्त नाव आहे ते एकदम. श्यान
हे पण दीदीला खाऊ.
दीदीला खाऊ मटका, मगाचा मी भरलेला मटका.
असे बाय
अरे वा,
बाबू आमच्या खुश झालाय.
फुल खुश झालाय. हा दुसरा मटका दुसऱ्या दीदीला,
दुसऱ्या दीदीला
दुसरी दीदी पण खुश झाली. अरे वा, त्यात पाणी भरायचा नंतर त्या मटक्यामध्ये.
आशीर्वाद देते.
अरे वा बा, त्यात पाणी भरायचा त्या मटक्यामध्ये प्यायला. आता कशी नंतर गरमी चालू होईल ना, मग मटक्यातला पाणी चांगला असतो ना, मग पाणी प्यायचा. तिसऱ्या दीदीला तिसरा मटका.
तुला लेट हा दे दे.
अरे बापरे, दिद्या आशीर्वाद देतात. आणि हिचे दोन दोन बो बघा. अरे वा, एकदम मस्त सजधज के. अरे बापरे, कसे बो बी बांधलेले आहेत. चौथी दीदी आमची. आणि श्रियान बघा किती खुश झालाय, सगळे आशीर्वाद द्यायला निघाले.
आशीर्वाद दे. बाबू तुला काय नाही, हा तुला मी केळं देते, हा कारण की मुलीला देतात,
हा बाबू, तू पोरगी नाही ना, तू पोरगी नाही, नाही तर मग मला पण नाही बघ, मला दिलाय नाही ना, पोरी ना देतात ते.
बाबूला पण नाही. सांगेल हा.
आता दिद्या बघा चेस करणार मस्त. करा पटापट. आवाज द्या. अरे वा, आवाज नाही आला. चेस बोला, चेस जोरात. अरे बाप रे,
मी बोलली सांडेल म्हणून.
दादानी चेस चांगलाच केला हा बघा. अरे बाबा, त्याला घे.
तिच्या ड्रेसवर सांग. कुरुलची मी.
आले आमची एक दीदी अलिबागची आहे.
आणि पोनाड माहितीये? पोनाड, हा पोनाड तुझा पण तुझ्या मामाचं गाव.
हा माझ्या मामाचं गाव आहे.
हा
कोण कोण पोयनाडचा मामा तुझा?
बालू मामा.
बाळू कोण? चवरकर.
हा
बाळू कोण?
आडनाव का, आडनाव का मामाचं?
म्हात्रे.
बाळू म्हात्रे.
म्हात्रे.
अरे बापरे, काय माहिती नाही मला कोण आहे तो.
आणि तू कोणती, कुठली?
रत्नागिरी.
रत्नागिरी, कोकण. तू पण?
नाही, मी काय बोलतात, जालना.
काय?
जालना.
जालना. जालना.
बाबूला ना दे, बाबूला बाबू आवरा.
अरे बाबू, बाबू हावरा आमचा बाबू पिणार दिल्यावर. हा आता
पाचवा वाण आमच्या नवऱ्याला, माझ्या नवऱ्याला, आमच्या नाही बाबा.
माझा हळदी कुंकू राहिला थोडासा.
काय हळदी कुंकू बोलतोय.
हा?
बस बस. अरे वा, हा पाय पडायला नको आजच्या दिवशी.
पाया पडू ना.
आयुष्यमान भव.
हे पण त्या मी काय दिलं?
तुला पाहिजे? आता नाही, तुला तुला नंतर. हा
हा, चला.
ए दीदीला बाय कर.
बाय.
आणि पण नंतर पुन्हा पुन्हा एकदा या.
दीदीना बाय कर.
हा, पुन्हा कधी माहिती आता आपला फिक्स नाहीये.
हम चप्पल पहनेंगे अपने, हम चप्पल ही नहीं पहनेंगे.
बोर नांगला पोरं लागतील ना पुन्हा.
ए बाय बाय करा आम्हाला, बाय बाय करा. श्रेयान बाय बाय कर.
Bye bye bye.
ए चालल्या त्या बघ. बाय बाय बाय. चप्पल कुठं काढल्या? चप्पला घातल्यात का ना अशाच?
आल्यात घरात.
ए बाय करा.
Bye bye.
हा
तू नको जाऊ थांब, जातोच जा जा. हा पण चालला. श्रीयू, हे काय केलंस तू? हे बघा आमची श्रीने बघा काय केले आहे ना. सगळी फुलं गोळा करतोय आणि डॅडाला देतोय.
बंद केली टीव्ही. चल जाऊया आता
सगळा पसारा आज मस्त घरात क्लीन. किती शांत वाटते ना. मस्त देवपूजा, सुगडींची पूजा होऊन मुलींची पूजा करून त्यांना सुगडी दिल्या.
एकदम.
आणि एक आहे जो निकेशचा ठेवलेला आहे, निकेशने ते निकेशने खाल्लंच नाही काही. आणि आता आम्ही रेडी झालोय आणि आम्ही रेडी झालोय.
चला आता आम्ही
आता आम्ही चाललोय हॉस्पिटलमध्ये श्रीचं वॅक्सिन घ्यायला. बबडी कुठे चाललीस?
हॉस्पिटलला.
ए चूहे को लगाई सुई, उई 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 उई.
चुहा बोला उई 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 उई.
श्रीहान को लगाई सुई, श्रीहान बोला
श्रेयान बोला उई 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 उई. ए श्रेयान किती रडत होता? इंजेक्शन दिल्यावर श्रेयान किती रडला?
बाबा ते नको वॅक्सिन आम्हाला.
कुठे कुठे दिला इंजेक्शन? इथे दिला, इथे दिला.
ए दाखवा दाखवा दाखवा, किती दोन दोन घेतलेस ना. तुझे मच्छर किती चावले? दोन चावले मच्छर.
दोन इंजेक्शन दिले. आया आया अशा रडला.
आणि आम्ही काय बघतो?
आम्ही बघतो लायन, लायन बघतो नॅशनल जॉग्राफीचा.
बापले टायगल आहे टायगल.
अरे हे बघ काय बाबा चावेल.
अरे ती बघ क्रोकोडाईल बघ. बाबा श्रीयू श्रीयू
श्रेया जा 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 जा.
ए बाबडी
तर आजची व्हिडिओ आम्हाला श्रेयाने चालू करून दिलेली आहे.
ए नको, बस बस झाली इथे बशी तू चल.
बस झाला आता श्रेया, हे बस झाला, बस झाला. फक्त कॅमेरा ऑन केला आणि क्लिक त्याने केलेली आहे.
किती बाई जसा जसा तो मोठा होतो ते एवढे एवढे नखरे करतोय ना. आता मगासपासून तो आम्ही हॉस्पिटलमधनं आल्यापासून ना तो लायटर घेतोय आणि गॅस चालू करायला जातोय. ह्याला खरंच गॅस चालू होईल का असा पाय असं टाचांवर उभा राहतोय आणि असं असं गॅसला हे करतोय, लायटर लावतोय.
ए बस झाला श्रेयान, श्रेयान बस झाला. चल कसा आहे डॉक्टरने कसा इंजेक्शन दिला? उई उई श्रेयान को दी सुई, श्रेयान बोला उई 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 उई. अरे बापरे.
बाबा नको.
आज हा दे आजपर्यंत बाबू जेव्हापासून जन्मला तेव्हापासून जेवढे वॅक्सिन झालेत ना तेवढ्या सगळ्या वॅक्सिनला त्याला मी नाही पकडलाय.
हा. मीच पकडतो त्याला.
कारण मला इतकं हे वाटतं ना, एवढा तो रडतोय ना, बाप रे. आणि आता त्याला नेमकं समजते. आणि त्या क्लिनिकमध्ये आम्ही गेलो ना की हा आधी मस्त मजा हसतो बोलतोय आणि मग नंतर तिथे त्यांनी डॉक्टरने झोपायला लावलं ना की हा आधीच रडायची सुरुवात, त्याला समजतं इथे मला आता ते देणार इंजेक्शन, सुई सुई सुई.
इंजेक्शन देणार.
आणि डॉक्टर अंकल पण काय बोलतात, छोटंसं मच्छर चावणार,
हे अंकल छोटेसे असे मच्छर चावणार आणि श्रेयान बाबू ललणार आणि मग ललतो लगेच.
आज बिचारा जाम रडला, जामच रडला. आणि मस्त makarsankrant होती आणि एवढी मजा करता नाही आली.
काय?
गावची आठवण आली. गावाला मस्त आपल्याकडे तिळाचे लाडू, तिळगुळ आणि पुरणपोळी बनवतात. मला सकाळपासून आठवण येत होती, पुरणपोळीची चव सुटलेली, पण मला पुरणपोळी बनवता येत नाही.
आणि आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे टाइमच नाही तेवढा, ह्याच्यामुळे टाइम नाही भेटला.
आणि तिळगुळ बनवायचं होतं, मी लागलेली मागे करते करते, पण कालपासून माझी तब्येत एकदम, दुपारीच मला असं दुपार झाली ना की मला असं एकदम वेगळंच होतं. आणि आज पण तसंच झालं. आणि आता थोडं फ्रेश आहे मी. आणि मस्त हळदी कुंकू माझा करायचं आहे. फक्त सुगडी पहिल्या दिवशी पुजतात संक्रांतीच्या दिवशी, म्हणून सुगडी पूजन केलं आणि त्या छोट्या मुलींना देऊन टाकल्या कुमारिकांना. आणि हळदी कुंकू बाकी आहे माझा. आणि मस्त ब्लॉग दिवस छान गेला. आणि मी आजच्या ब्लॉगमध्ये संक्रांतीच्या शुभेच्छा पण दिल्या नाही, सो <laughs> लेट सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मग आता देऊन टाकते ती जाता जाता शुभेच्छा.
आणि सगळ्यांना बाय बाय कर आता.
ए चला बाय बाय श्रेयान, बाय.
आणि आमच्या makarsankrant मस्त उई उईने गेली ना.
उई उई, चला bye bye, good night, sweet dream, शबा खैर, शुभरात्री.
चला मग इथेच ब्लॉग एंड करतो आम्ही, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि हा 2 दिवस ब्लॉग आमचे का नाही येत, कारण की ना आमचं काय ब्लॉगमध्ये प्रॉब्लेम झालाय.
हा.
श्रीसोबत आम्ही मस्त श्री गार्डनमध्ये खेळतो आणि ते काहीतरी चाइल्ड छोट्या मुलांची अशी जरा मस्ती वगैरे असली किंवा असं काय तर मग ना यूट्यूब हे नाही करत,
हा, ते रिमूव्ह करून टाकतो.
रिमूव्ह करून टाकतो. त्याचे दोन्ही व्हिडिओ आमचे रिमूव्ह केले, त्याच्यामुळे आज पण व्हिडिओ नव्हती आमची आणि काल पण व्हिडिओ नव्हती. ते दोन्ही ब्लॉग्स आमचे वेस्ट गेले. आम्ही डबल अपलोड केले तरी सुद्धा ते होत नाही, डायरेक्ट चाइल्ड सेफ्टी दाखवते, त्याच्यामुळे ते आम्ही पण मग कटच करून टाकले, म्हणून आमचे 2 दिवस गॅप पडली. आणि आज आपण इथेच भेटूया, सॉरी इथेच एंड ब्लॉग करूयात आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये पुन्हा भेटू. So bye everyone.